नमस्कार मैत्रिणींनो, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, तेही खूप सोप्या पद्धतीनं. तर हा ब्लाऊज मी मेजरमेंटसाठी घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती मी तुम्हाला सगळी मापे कशी घ्यायची दाखवणार आहे. एक तर तुम्ही स्वतःचं ब्लाऊज जर शिवत असाल तर तुम्ही एक करू शकता की तो व्यवस्थित फिटिंगला असणं गरजेचं आहे आणि जर चुरगाळलेला वगैरे असेल तर तुम्ही शक्यतो इस्त्री करून घ्या. आणि तुम्ही जर कस्टमरचा ब्लाऊज जर शिवत असाल तर ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे येतात त्यावेळेस तुम्ही बघा की बऱ्याच वेळा काय होतं, मी स्वतः ब्लाऊज शिवते त्यामुळे मला माहिती आहे की असं होतं की कस्टमर बऱ्याच वेळा एखादा ब्लाऊज घेऊन येतात, तो कॉटनचा वगैरे असला तर पूर्ण खूप चुरगाळलेला असतो किंवा इथं असं घड्या पडलेल्या असतात, इथं घड्या पडलेल्या असतात, तर कारण त्यांनी घालून घातलेला असतो ब्लाऊज आणि इस्त्री केलेला नसतो. आणि त्या पद्धतीनं जर आपण परत मेजरमेंट घ्यायला गेलो तर आपलं मेजरमेंट चुकू शकतं. त्यामुळे ज्यावेळेस कस्टमरचा ब्लाऊज असू दे किंवा तुमचा असू दे, तुम्ही पूर्ण व्यवस्थित इस्त्री करून घ्या आणि मगच मेजरमेंट घ्यायला सुरुवात करा, नाहीतर शक्यतो मेजरमेंट तुमचे चुकू शकतात. आणि जर तुम्ही अंगावरून मापे घेणार असाल तर ते पण व्यवस्थित घ्या. अंगावरून मापे जर घेणार असाल तर ते व्यवस्थित घेऊन त्यांना काय चेंजेस करायचे ते पण त्यावेळेस तुम्ही विचारू शकता. तर मैत्रिणींनो, मी म्हणजे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ह्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तरी पण मी म्हणलं की सविस्तररित्या आणि व्यवस्थित पद्धतीने अनेकदा आपल्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ तयार करूया, म्हणून मी नंतर हा परत एकदा मी व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, वेळ न वाया घालवता आता आपण कशा पद्धतीनं मापे घ्यायचे हे बघूयात. तर बऱ्याच जणी काय करतात की इथे हुक लावून मग मापे घेतात, तर तसं तुम्ही अजिबात करू नका, पूर्ण मेजरमेंट चुकू शकतं. बऱ्याच जणी इथं हुक लावून टाकतात पूर्ण सगळ्या ब्लाऊजला आणि मग मेजरमेंट घेतात. तर काय होतं त्यामुळं एकतर असा ब्लाऊज आकसला जातो आणि व्यवस्थित मेजरमेंट येत नाही. त्यामुळे एकतर व्यवस्थित प्रेस करून व्यवस्थित सरळ ठेवून मगच मेजरमेंट घ्यायला तुम्ही सुरुवात करा. तर बघू शकता आता आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर इथून पूर्ण इथं शोल्डरची जी तुमची पट्टी दिसती ना आपली आड्यांची, तिथून टेप ठेवून तुम्ही खाली म्हणजे असं खालीपर्यंत बघा, म्हणजे किती उंची आपली आलेली आहे. तर ही आलेली आहे आपले 13.5 इंच पूर्ण उंची. तर ह्या शोल्डर पट्टीपासून ते खालचं पूर्ण जे आपली ह्याची पट्टी असती ना, खालचं जे तळ तिथपर्यंत बघा, तर 13.5 इंच आपली उंची आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे 1 इंच, म्हणजे 13.5 मध्ये मिक्स केलं तर किती येणार आपलं 14.5 इंच, म्हणजे पूर्ण उंची आपली आलेली आहे 14.5 इंच. तर अशी ही झाली आपली पूर्ण उंची. आता 1 इंच का घ्यायचं, तर इथं बघू शकता आपण शोल्डर पट्टी जी असते ना तिथं आपण इथं अर्धा इंच घेतो आणि खाली जी आपली पट्टी लावती ना तिथं आपण अर्धा इंच घेतो आणि म्हणजे इथं अर्धा इंच, इथं अर्धा इंच, त्यासाठी आपल्याला टोटल पूर्ण उंचीमध्ये 1 इंच घेणं गरजेचं आहे. म्हणून 13.5 इंच उंची आलेली होती, त्यामध्ये प्लस मी 1 इंच केले म्हणजे किती आली 14.5 इंच. अशाच पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजचं मेजरमेंट घ्या. तर आता आपण बघणार आहोत मागील गळा. तर मागील गळा पण घेताना असं पूर्ण व्यवस्थित टेप ठेवून घ्या आणि जिथं गळ्याचा शेवट होतो तुम्ही ही पट्टीचा वापर करू शकता, कारण काय काय वेळेस आपला अंदाज असा चुकतो, म्हणून असा पूर्ण स्ट्रेट टेप ठेवा आणि तुम्ही बघू शकता की गळा शेवट कुठे येतो, तर बरोबर 8.5 इंचावरती गळा हा शेवट येतो, म्हणजे गळ्याचा शेवट इथं 8.5 इंचावर येतो. तर तुम्ही वाटलंच तर मार्किंग करून घ्या की बाबा गळा कुठपर्यंत गळ्याची उंची आहे आणि मग तुम्ही टेप ठेवून मेजरमेंट घेऊ शकता. तर आपला मागील गळा आलेला आहे 8.5 इंच. अशा पद्धतीने तुम्ही गळ्याचं पण माप घेऊ शकता. आता आपल्याला बघायचं आहे मुंड्याचं माप आणि मुंडा बघू शकता तुम्ही इथून असा सरळ टेप ठेवा आणि बराच वेळा असा अंदाजे आपल्याला मुंड्याचं माप घेता येत नाही, तर त्यावेळेस काय करायचं, तर तुम्ही काय करा की आता मुंड्याचं कुठं माप येतो, म्हणजे मुंड्याचं हे जे टोक तुम्हाला दिसतं ना शेवट हे टिपेचं, तर तिथं बघू शकता आणि तिथून तुम्ही अशी सरळ रेषा आखून घ्या आणि वाटलंच तर तुम्ही पट्टी ठेवून बघा की ह्या टेप आणि हे सरळ टेप व्यवस्थित एकत्र येते का. तर बघू शकता तुम्ही आपला 6 इंच मुंडा आलेला आहे. तर 6 इंच मुंडा तयार आपला आलेला आहे, त्यामध्ये आपल्याला प्लस अर्धा इंच करावं लागणार आहे. तर का अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे, तर वरती जे आपण अर्धा इंच धरतो ना इथं पट्टीला, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय, म्हणजे 6.5 आपला हा मुंडा आलेला आहे. तर मुंड्याचं माप तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. तर आपल्याला बघायचं आहे आता शोल्डरचं माप. तर ब्लाऊजमध्ये शोल्डरचं माप फार महत्वाचं आहे. बरेच वेळा काय होतं, आपण शोल्डरचं माप घेताना बऱ्याच आपल्याकडून चुका होतात, तर त्या चुका होऊ नयेत तर काय करायचं, त्यासाठी ब्लाऊज जो हा व्यवस्थित आहे ना तो कधीही असा सरळ, म्हणजे आता तुम्ही बघू शकता कधी असं तुम्ही माप घेऊ नका. तर ब्लाऊजचं नेहमी शोल्डर आहेत ना ते आतल्या साईडला असं थोडंसं एक अर्धा इंच वगैरे आतल्या साईडला असं वळवून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही शोल्डर पसरून घेतले तर शोल्डरचं माप जास्त येईल आणि खांद्यातून शोल्डर उतरू शकतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा आतल्या साईडला असं थोडंसं शोल्डर वाकवून घ्या आणि मगच तुम्ही मेजरमेंट घ्या, म्हणजे ते मेजरमेंट चुकणार नाही. तर बघू शकता इथं आलेलं आहे आपलं शोल्डर पूर्ण 9.5 इंच पूर्ण शोल्डर आलेला आहे. मग त्याच्या निम्म आपल्याला किती करायचं आहे, तर आपल्याला निम्म करायचं आहे 4.25 इंच. 4.25 इंच घेतलं तरी चालेल किंवा 4.5 इंच जरी घेतलं तरी सुद्धा चालू शकतंय. म्हणजे जेवढं काय येईल त्याच्यात तुम्ही निम्म शोल्डर घ्या. तर आता आपल्याला बघायचं आहे आडे. तर हे जे कोण कोण ह्याला हाफ शोल्डर पण म्हणतात, तर कोण ह्याला आडे पण म्हणतात. तर ह्याचं काय करायचं, तर ह्याचं मेजरमेंट तुम्ही आतून पण घेऊ शकता, बाहेरून पण घेऊ शकता. तर इथून बघा हे आड्यांचं किती आलेलं आहे, तर हे 2.5 इंच आडे आहेत. त्यामध्ये तुम्ही प्लस पाव इंच किंवा अर्धा इंच केलं तरी चालेल. म्हणजे आडे पूर्ण आलेलं आहे 2.5 इंच. तर हे झालं आड्यांचं माप. तर आता आपल्याला बघायचं आहे भाई उंची. तर भाई उंची पण जिथं आपलं शिलाईचं जे माप असतं ना, म्हणजे शिलाईची जी रेषा असते ना, तिथून तुम्ही टेप ठेवा आणि इथं बघू शकता किती उंची आलेली आहे भाईची. तर आपली तयार उंची आलेली आहे भाईची 6 इंच. तर आपल्याला त्यामध्ये प्लस करायचं आहे 1 इंच. तर इथं एक अर्धा इंच, इथं एक अर्धा इंच. तर का सांगते मैत्रिणींनो, तुम्ही शक्यतो पाव पाव इंच पण मिक्स करू शकता, पण ज्या आपल्या मैत्रिणी नवीन शिकत आहे तर त्यांना जर समजा पाव पाव इंच अंतर ठेवायला सांगितलं तर त्यांचं कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे त्यांना शिवताना सुरुवातीला आतून जे मार्जिन असतं ना ते खूप लागतं, आणि जर मी तुम्हाला सांगताना आता पाव पाव इंच सांगितलं तर ते चुकू शकतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही घेताना अर्धा अर्धा इंचच मार्जिन घ्या. म्हणजे टोटल 6 मध्ये तुम्ही 1 इंच मिक्स करून घ्या, म्हणजे 7 इंच घ्या बाही उंची. आणि आता आपण बघणार आहोत बाही घेर. तर हा असतो आपला दंडघेर, कोण म्हणतं याला दंडघेर, कोण म्हणतं बाही घेर. तर हा कसा घ्यायचा, तर पूर्ण इथून जे आपलं शिलाईची शेवटची टीप आहे ना तिथपर्यंत येते. तर बघू शकता हा आपला 6 इंच दंडघेर आलेला आहे, इथून ते इथपर्यंत. तर आता आपण पुढच्या साईडची माप बघूयात. तर आपल्याला घ्यायचंय आता पुढील गळ्याचं माप. तर ते पण आता इथं जे शिलाईची टीप आहे ना तिथून असा सरळ टेप ठेवून घ्या, कधीही क्रॉस वगैरे टेप ठेवू नका तुम्ही, असा स्ट्रेटच टेप ठेवून घ्या, म्हणजे आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित कळतं. आणि इथंही तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर असं व्यवस्थित असं चॉकनं आखून घ्या. ते चॉकनं पण नंतर तुम्ही असं पुसू शकता, ते जातं, ते काय कायमस्वरूपी असं टिकत नाही. आणि इथं तुम्ही बघू शकता अशी पट्टी ठेवून की आपली गळ्याची उंची पुढील किती आलेली आहे. तर ही गळ्याची उंची आलेली आहे आपली 6 इंच. तर आपल्याला 6 मध्ये किती मिक्स करायचं आहे, तर अर्धा इंच, म्हणजे वरती आपण शोल्डर पट्टीला जे धरतो ना त्यासाठी आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. म्हणजे किती येणार, 6.5 आपला पुढील गळा येणार. तर गळ्याचं माप हे अशा पद्धतीने घ्यायचं. प्रत्येकाची गळ्याची पुढची उंची कमी जास्त येते, कुणाची 6 असते, कुणाची 5.5 येते, कुणाची 6.5
येते, तर कुणाची 7 इंच 7 येते. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार किंवा प्रत्येकाची हाईटनुसार ती गळ्याची उंची ठरत असते.
तर आता आपल्याला बघायचं आहे चेस्टचं माप. तर नेहमी लक्षात ठेवा, ही जी वाढीव पट्टी असती ना आपली लूक पट्टी, तिकडून तुम्ही मेजरमेंट घेऊ नका. जी आपली हुक पट्टी असती त्या साईडून घ्या, कारण ही वाढलेली पट्टी असती. जे नवीन शिकतात ना त्या मैत्रिणींना पटकन लक्षात येणार नाही, त्या इथून मेजरमेंट टाकू शकतात. त्यामुळे ह्या साईडला न घेता ज्या साईडला तुमची हुक पट्टी आहे त्या साईडून तुम्ही चेस्टचं माप घ्या. तुम्ही बघू शकता इथून मी असा टेप ठेवलेला आहे इथे आणि इथे बघा, म्हणजे बरोबर आलेला आहे किती, 9 इंच आलेला आहे. म्हणजे छाती आहे 36 इंच, 36चा चौथा भाग येतो 9 इंच, म्हणजे आपली चेस्ट आलेली आहे इथे 9 इंच. म्हणजे अशा पद्धतीनं आपण सर्व मापे घ्यायची. तर अगदी खूप सोप्या पद्धतीनं तुम्हाला मेजरमेंट कशा पद्धतीनं घ्यायचं, कशा पद्धतीनं आपण व्यवस्थित हे टाकायचं, ह्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मेजरमेंट अगदी व्यवस्थित घ्या, कारण पूर्ण जो ब्लाऊज आपण शिवणार असतो, जो कटिंग करणार असतो ना, तो पूर्ण मेजरमेंटवरती अवलंबून असतो. म्हणून ज्यांचा ब्लाऊज तुम्ही शिवणार आहे ना त्यांचा ब्लाऊज एकदा त्यांना घालून दाखवायला सांगा, व्यवस्थित बसतो की नाही ते तुम्ही बघा आणि मगच त्यानुसार मेजरमेंट घ्या आणि मगच कटिंग करा. तर मैत्रिणींनो, अगदी जेवढं शक्य होईल तेवढं सोप्या पद्धतीनं सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुम्हीही आता नवीन शिकत असाल तर या पद्धतीनं तुम्हीही घरच्या घरी तुमच्या ब्लाऊजवरती तुम्ही अशा पद्धतीनं मेजरमेंट घ्या आणि ट्राय करून बघा तुम्ही नवीन ब्लाऊज शिवण्याचा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला युजफुल वाटला का हे सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.